लहान वयात प्रेमात फसणाऱ्या मुलींसाठी पालकांनो, हा संदेश आपल्या मुलीपर्यंत पोहोचवा. तिचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवा. मित्रांनो, आज आपण अशा एका कटू सत्याबद्दल बोलणार आहोत ज्यामुळे अनेक मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. लहान वयात अजून शिकायचं, मोठं व्हायचं असताना काही मुली शिक्षण सोडून प्रेमाच्या जाळ्यात अडकतात. सुरुवातीला I love you सारखी गोड वाक्य, खोटे आश्वासने आणि बनावटी काळजी यात त्या हरवून जातात. पण वास्तव खूप वेगळं असतं. मुलं त्यांच्या भावना, त्यांचं निरागसपण वापरतात आणि वापरून झाल्यावर त्या मुलींना एकटं सोडून देतात. त्यानंतर उरते ती फक्त वेदना, पश्चाताप आणि उद्ध्वस्त झालेलं आयुष्य. हा व्हिडिओ प्रत्येक आई-वडिलांनी आपल्या मुलींना दाखवायलाच हवा, कारण खरं प्रेम शिक्षण सोडायला, आयुष्य बर्बाद करायला लावत नाही. खरं प्रेम आयुष्य उभारायला शिकवतं. म्हणूनच जर तुमची मुलगी प्रेमाच्या नावाखाली चुकीच्या दिशेला चालली असेल तर हा व्हिडिओ तिचे डोळे उघडणारा ठरेल. एक, मुलं फक्त वेळ घालवण्यासाठी प्रेमाचं नाटक करतात. लहान वयात मुलींना अजून अनुभव कमी असतो. त्यांना खऱ्या खोट्या नात्यांची ओळख पटत नाही. अशा वेळी काही मुलं गोड बोलून, रोज फोन करून, सतत मेसेज करून, I love you म्हणत त्यांना भावनिक जाळ्यात अडकवतात. सुरुवातीला वाटतं की खरोखर प्रेम आहे, पण खरं पाहिलं तर तो फक्त वेळ घालवण्याचा खेळ असतो. अशा मुलांना मुलींच्या भावना, तिचं भविष्य किंवा तिचं आयुष्य याचं काहीच महत्त्व नसतं. त्यांना फक्त मजा हवी असते आणि कंटाळा आला की ते नातं तोडून दुसरीकडे वळतात. त्यावेळी मुलगी मात्र पूर्णपणे तुटून जाते. तिचं शिक्षण थांबतं, तिचं मन दुःखाने भरून जातं आणि आत्मविश्वास नष्ट होतो. अशा फसवणुकीमुळे आयुष्यभराची जखम मनात बसते. म्हणूनच मुलींनी लक्षात ठेवावं की खरं प्रेम कधीच शिक्षण सोडायला लावत नाही, आयुष्य उद्ध्वस्त करत नाही. खरं प्रेम तुम्हाला उभं राहायला शिकवतं, पाडू देत नाही. दोन, मुलं मुलींचा फक्त शारीरिक वापर करतात. अनेकदा मुलं सुरुवातीला गोड बोलतात, खोटं प्रेम दाखवतात आणि मुलीला पूर्णपणे विश्वासात घेतात. तू माझ्या आयुष्याची स्वप्न आहेस, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, अशी वाक्य वारंवार सांगून ते मुलीला आपल्यावर अवलंबून करतात. नंतर हळूहळू ते जवळीक मागू लागतात आणि प्रेमाच्या नावाखाली शारीरिक संबंधासाठी दबाव टाकतात. मुली निरागसपणाने त्यांच्यावर विश्वास ठेवतात आणि होकार देतात, पण एकदा उद्देश साधला की तीच मुलं मागे हटतात, मुलीला सोडून देतात. अशा वेळेस मुलगी फक्त फसवली गेलेली असते. तिचा आत्मसन्मान आणि स्वप्न उद्ध्वस्त होतात. ती समाजासमोर डोकं वर करून उभी राहू शकत नाही. म्हणून प्रत्येक मुलीने ओळखलं पाहिजे की खरं प्रेम करणारा कधीच शरीराच्या मागे धावत नाही, तर तुमच्या भावनांचा, सन्मानाचा आणि भविष्याचा आदर करतो. तीन, मुलं पैशासाठी व वस्तूंसाठी मुलींचा वापर करतात. अनेक मुलं खोटं प्रेम दाखवून मुलींकडून पैसे, गिफ्ट्स किंवा इतर वस्तू मागतात.
सुरुवातीला तू मला खूप आवडतेस असं सांगून ते लाड लावतात, पण नंतर मोबाईल रिचार्ज करून दे, गिफ्ट घेऊन दे अशा मागण्या सुरू होतात. मुलगी प्रेमाच्या नशेत सगळं देत राहते, पण त्यांना कधीच समाधान नसतं. हळूहळू ती मुलगी स्वतःच्या खर्चातून, कधी कधी घरच्यांच्या पैशातून त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण करू लागते. वापर संपल्यावर ती मुलं तिला सोडून देतात आणि दुसरीकडे नवं नातं सुरू करतात. अशा वेळेस मुलगी फसवली जाते, तिच्या मनात अपराधीपण भरतं. म्हणून लक्षात ठेवा, खरं प्रेम कधीच पैशावर किंवा वस्तूवर आधारलेलं नसतं. चार, मुलं फक्त मित्रांसमोर शोभिवंत वाटण्यासाठी प्रेम करतात. काही मुलींना खरं प्रेम नसतं, पण त्यांच्या मित्रांसमोर दाखवायचं असतं की त्याची गर्लफ्रेंड आहे. ते मुलीला गोड बोलून विश्वासात घेतात आणि नातं सुरू करतात. मग मित्रांना फोटो दाखवतात, मेसेज वाचून दाखवतात किंवा तिच्याबद्दल विनोद करतात. मुलगी मात्र मनापासून विश्वास ठेवते आणि त्यांना खरं मानते. पण त्या मुलांना फक्त दिखावा महत्त्वाचा असतो. उद्दिष्ट पूर्ण झालं की ती मुलीला सोडून देतात. अशा वेळी मुलगी फक्त खेळण्यासारखी वापरली गेली असं जाणवतं आणि तिचं मन जखमी होतं. खरं प्रेम कधीच कोणाला दाखवण्यासाठी फसवत नाही, तर जपून ठेवतं. पाच, मुलं भावनिक फसवणूक करून नियंत्रण मिळवतात. काही मुलं मुलींच्या भावनांचा फायदा घेतात. ते सुरुवातीला जास्त प्रेम दाखवतात, खूप काळजी घेतल्यासारखं वागतात आणि हळूहळू मुलीवर नियंत्रण मिळवतात. तू माझ्याशिवाय काही करू शकणार नाहीस किंवा मी तुझ्यासाठी सर्व काही करू शकतो, अशा खोट्या आश्वासनांनी मुलीला बांधतात. मुलगी विचार न करता त्याच्यावर अवलंबून राहते, पण एकदा उद्देश साधला की त्या मुलीला फसवून ते मागे सरकतात. मुलीला शेवटी फक्त दुःख, विश्वासघात आणि हळहळ उरते. खरं प्रेम कधीच नियंत्रणासाठी वापरलं जात नाही. सहा, मुलं शिक्षण आणि भविष्य धोक्यात आणण्यासाठी दबाव टाकतात. काही मुलं मुलीला प्रेमाच्या नावाखाली शिक्षण थांबवायला सांगतात. तुला आता फक्त माझ्यासाठी राहायला हवं, शाळा कॉलेज थांबव अशा मागण्या करून मुलीला दबावात आणतात. मुलगी सुरुवातीला प्रेमात अडकून ही गोष्ट मान्य करते, पण नंतर समजतं की तिचं भविष्य आणि स्वप्न पूर्णपणे धोक्यात आहेत. हळूहळू आत्मविश्वास कमी होतो, स्वावलंबन नष्ट होतं आणि मानसिक त्रास वाढतो. खरं प्रेम कधीच शिक्षण किंवा भविष्य बिघडवण्यासाठी वापरलं जात नाही. सात, मुलं खोट्या आश्वासनांनी फसवतात. मुलं I love you, तुला सोडणार नाही किंवा तुझ्यासाठी सर्व काही करीन अशा खोट्या आश्वासनांनी मुलीला फसवतात. सुरुवातीला मुलगी त्यांना पूर्ण विश्वास देते, पण काही वेळा उद्देश साधल्यावर ते मागे सरकतात आणि आश्वासन फक्त उरतात. मुलगी फसवली गेली आहे हे जाणवते, तिचं मन दुःखाने भरतं आणि आत्मविश्वास कमी होतो. खरं प्रेम कधीही खोट्या आश्वासनांनी बांधत नाही, तर नेहमी प्रत्यक्ष कृतीत दिसतं. आठ, मुलं मुलींच्या आत्मविश्वासावर हल्ला करतात. काही मुलं मुलींच्या आत्मविश्वासावर हल्ला करून त्यांना अवलंबून ठेवतात. ते त्यांना म्हणतात की तू काही करू शकत नाहीस, तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही किंवा तुला माझ्याशिवाय निर्णय घेता येणार नाही. सुरुवातीला मुलगी विश्वास ठेवते, पण हळूहळू तिचा आत्मविश्वास कमी होतो. ती निर्भर बनते आणि स्वतःच्या निर्णयावर विश्वास ठेवत नाही. अशा प्रकारे मुलगी मानसिकदृष्ट्या नियंत्रित होते.
खरं प्रेम कधीही भावनांवर ताबा ठेवत नाही, तर तुम्हाला उभं राहायला शिकवतं. नऊ, मुलं फक्त मनोरंजनासाठी नातं करतात. काही मुलं नातं फक्त मनोरंजनासाठी ठेवतात. ते गोड बोलतात, भेटायला येतात, पण खरोखर कधीही गंभीर नसतात. मुलगी प्रेमात अडकते, पण त्यांना ती फक्त वेळ घालवण्यासाठी हवी असते. उद्देश पूर्ण झाला की ते अचानक गायब होतात. मुलगी फसवली जाते, तिचं मन दुखावलं जातं आणि समाजासमोर उभं राहणं कठीण होतं. खरं प्रेम कधीही फक्त खेळ किंवा मनोरंजन नसतं, ते नेहमी नातं जपतं. दहा, मुलं फसवून नंतर जबाबदारी घेण्यास तयार नसतात. काही मुलं सुरुवातीला खूप प्रेम दाखवतात, आश्वासनं देतात आणि भविष्याबद्दल बोलतात, पण एकदा उद्देश साधला की ते कोणतीही जबाबदारी घेण्यास तयार नसतात. मुलगी पूर्णपणे फसवली जाते, तिच्या भावनांचा विचार केला जात नाही, तिचं मन दुखावलं जातं, स्वप्न उद्ध्वस्त होतात आणि आयुष्यावर दीर्घकालीन परिणाम होतो. खरं प्रेम कधीही फसवून नंतर पळून जात नाही, ते नेहमी सोबत उभं राहतं. मंडळी, आजचे हे विचार तुम्हाला आवडले असतील किंवा पटले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन मोटिवेशन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मंडळी.